रूपांतर करायचं. कारण गांडूळ खत प्रत्येक शेतकरी बनवू शकतो, परंतु विक्री कशी करायची त्याच्यामध्ये आपल्याला कस्टमर मिळणे फार महत्वाचं आहे. आणि कोणताही व्यवसाय करा तुम्ही, त्या व्यवसायासाठी कमीत कमी तुम्हाला 3 वर्ष द्यायची. 3 वर्षानंतर तुम्हाला कस्टमर यायला सुरुवात होईल. बऱ्याच वेळा काय होतं की आपला उद्योजक हा व्यवसाय चालू करतो, 3 वर्षापर्यंत कष्ट करतो, पण 3 वर्षापर्यंत एकही रुपया त्याला आपण म्हणू की बेनिफिट होत नाही. मग तो 3 वर्षांनी विचार करतो, जाऊ द्या दुसरा व्यवसाय बघू. पण सरांचं एक एक्झाम्पल बघा की 36 वर्ष म्हणजे हा खूप मोठा कालावधी आहे. त्यांनी एक गोष्ट ठरवली, त्यांच्या मनात काही गोष्टी होत्या त्या त्यांनी ठरवल्या होत्या 36 वर्षापूर्वी. त्याचं रूपांतर आज आपण या पेंडॉलमध्ये बसलोय. म्हणजे कोणत्याही गोष्टीला वेळ जातो आणि वेळ गेल्यानंतर मग त्याचा आपल्याला फल नक्की मिळतं. तसाच हा गांडूळ खत व्यवसाय आज तुम्ही त्याची पहिली पायरी चढणार आहे. इथून पुढं घरी गेल्यानंतर तुम्ही नक्की त्याचा व्यवसायात रूपांतर करणार आहे काही वर्षांनी. त्यासाठी तुम्ही कमीत कमी 5 वर्ष काय विजन ठेवून मला काम करायचंय असं जर विचार केला तर तुम्ही त्या क्षेत्रात तुम्हाला एक चांगला त्याच्यामध्ये करिअर होऊ शकतं. आता याच्यामध्ये दोघं तिघं युवक आहे किंवा ॲग्रिकल्चरच्या फर्स्ट इयरचा एक मुलगा आलेला आहे की इतक्या कमी म्हणजे फर्स्ट इयरलाच येतो, अजून त्याला अजून डिग्री मिळायची. इतक्या कमी वयात तुम्ही जर सुरुवात केली तर तुम्हाला नक्कीच येणाऱ्या काळामध्ये 10 वर्षामध्ये तुमचं नाव गांडूळ खतामध्ये टॉपमध्ये असणार आहे. आणि काही या ट्रेनिंगला शेतकरी आहेत ज्यांना नैसर्गिक शेती किंवा ऑर्गॅनिक फार्मिंग आपण म्हणतो, त्यासाठी त्यांना गांडूळ खत बनवायचे. काही शिक्षक आले कॉलेजचे, त्यांच्या मुलांसाठी त्यांना शिकायचं किंवा कॉलेजमध्ये प्लांट उभा करायचा आहे. असे सर्वांचं आम्ही ऐकलं की त्यांचा काय उद्देश आहे, त्या उद्देशाला ठेवूनच आपण हे प्रशिक्षण थोडंसं मोल्ड करूया. तर आता ट्रेनिंग मी आता टेक्निकल सेशन घेणार आहे. टेक्निकल सेशन म्हणजे काय की गांडूळ खतामधल्या टेक्निकल काय बाजू आहे. कारण म्हणायला खूप सोपं आहे की शेण घ्या, त्यात गांडूळ सोडा आणि गांडूळ खत तयार होईल. परंतु त्याच्यासुद्धा टेक्निकल स्टेप्स आहेत, कसं करायचं, काय करायचं आणि जास्तीत जास्त गांडूळ खत कसं बनवायचं हे सुद्धा आपल्याला कमी, कारण गांडूळ खत तुम्ही जेवढं जास्त बनवाल तेवढं मार्केटमध्ये जाईल, जेवढं कमी वेळेत बनवाल तेवढं तुम्हाला मार्केटमध्ये विकायला उपलब्ध होणार आहे. कारण गांडूळ खत बनवायचा नॉन टेक्निकलरित्या 2 महिन्याचा कालावधी जातो साधारण. मग आपल्याला कसा तो 1.5 महिन्यापर्यंत आणता येईल, कसा 1 महिन्यापर्यंत आणता येईल, कसा 20 दिवसावर आणता येईल, हे जर तुम्ही शिकला टेक्निकल गोष्टी तर तुम्हाला लवकरात लवकर तुमची ग्रोथ ही बाकीच्यांपेक्षा तुमची जास्त ग्रोथ होईल. तर त्या दृष्टीने आपण आज घेणार आहे. तर मी काही पॉईंट सांगतो की आपण कसं ट्रेनिंग याच्यामध्ये घेणार आहे. तर पहिली गोष्ट आपल्याला शिकायचं आहे की सध्या काय प्रॉब्लेम होतोय, आपल्या गांडूळ खत व्यवसायाची गरज काय.
विषयाच्या कार्यशाळेसाठी प्रथमच हा सेमिनार आयोजित केलेला आहे, एक दिवसीय, आणि प्रत्यक्ष शेतावरती तो आयोजित केलेला आहे. यासाठी डॉक्टर आवताडे सर हे प्रथमतः माझ्या कृषीभूषण ॲग्रो टुरिझममध्ये आलेत, त्यांचं मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे मी आता जे पार्टिसिपंट्स आहेत वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेत, वैजापूर, पारनेर.
मी भगवतीपूर तालुका राहता इथून आलो आहे. गांडूळ प्रशिक्षण शिबिरसाठी प्रशिक्षण घेण्यासाठी आलो आहे. तर तांबे सर आणि अवताडे सर यांचे आभार मानतो. त्यांनी योग्य प्रशिक्षण देऊन आम्हाला मार्गदर्शन करा.
मी वेताळ कृष्णा बाबासाहेब, ब्राह्मणगाव वेताळ, तालुका श्रीरामपूर इथून आलो आहे. माझा येण्याचा उद्देश असा आहे की गांडूळ खत कसे तयार होते व त्याची मार्केटिंग कशी करायची यासाठी.
कोल्हार. मी येथे गांडूळ प्रकल्प पाहण्यासाठी आलेलो आहो.
माझं नाव कटके संदीप शंकर, संगमनेर. अवताडे सरांनी आणि तांबे सरांनी जी संधी उपलब्ध करून दिली त्यांचं मी सुरुवातीला आभार मानतो. सेंद्रिय शेती करण्यासाठी या उद्देशाने गांडूळ खत प्रकल्पाची माहिती घेण्यासाठी आलो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर अनंता महाले. मी वृंदावन कृषी महाविद्यालय गुंजाळवाडी पठार या ठिकाणाहून आलेलो आहे. आतापर्यंत म्हणजे आम्ही PhD केली, सगळं काही झालं, फक्त आम्ही पुस्तकी जास्तीत जास्त नॉलेज घेतलं, म्हणजे खरं सांगायचं, पण आम्ही कधी असं अनुभवलं नाही. आज या ठिकाणी आल्यानंतर ते खरं म्हणजे डोळ्यातनं जे आपण बघतो ना, डोळ्यांनी बघितलेलं आणि पुस्तकातनं ज्ञान बघितलेलं, खूपच म्हणजे असं जमीन आसमानाचा आपण फरक सांगतो त्या पद्धतीचा आज आम्हाला इथे दिसलेला आहे, म्हणजे आतापर्यंत आल्यापासून. तर खरं सरांचं जे मॅनेजमेंट असेल या व्यवस्थापन असेल ते खरंच उत्तम प्रकारे बघायला भेटलं. आणि आमचं इथे येण्यामागचा उद्देश म्हणजे गांडूळ खत निर्मिती असेल, ॲग्रो टुरिझम याच्याबद्दल माहिती घेणं आणि त्याचं पुढे पुढे आमच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना कसं त्याचं उपयोगी पडेल याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. सरांचं मी मनापूर्वक अभिनंदन आणि आभार पण मानतो. Thank you.
Me Vrindavan college agriculture कॉलेजला प्राध्यापक आहे संगमनेरला. तर इथं येण्याचा उद्देश की आपण आता सगळ्यांनाच काळाची गरज काय ऑर्गॅनिक फार्मिंग आहे. तर ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी आपल्याला ऑर्गॅनिक पेस्टिसाईड, ऑर्गॅनिक फर्टिलायझर कसे तयार करायचे हे माहीत पाहिजे. त्यासाठी मी गांडूळ खत शेती प्रशिक्षण घेण्यासाठी इथं आलेलो आहे. Thank you sir.
Krishibhushan agro tourism या शैक्षणिक संकुलात आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. मी बाबाजी भोर, देसवडे, तालुका पारनेर येथून आलेलो आहे. इथे येण्याचा उद्देश आहे मला काहीतरी नवीन निर्माण करायचं आहे आणि नैसर्गिक सान्निध्यात जायचं आहे किंवा निसर्गाच्या सान्निध्यातून मला निर्मिती करायची.
जैविकतेचा वापर करायचा आहे. आणि म्हणून आपण या एक दिवसीय प्रशिक्षणासाठी इथे मी उपस्थित राहिलेलो आहे. माझ्याकडे शेती आहे, थोडासा पाण्याचा पुरवठा कमी आहे. कमी पाण्यात काही नवीन निर्माण करता येईल का या उद्देशानं मी इथे आलेलो आहे. काहीतरी नवीन शिकायला भेटेल. वेगवेगळे प्रकल्प आहेत, शासनाच्या वेगवेगळ्या स्कीम आहेत, त्याचा आपल्याला फायदा घेता येईल का, त्यानिमित्तानं मी इथे आलेलो आहे. आज मी आवताडे सरांचं आणि तांबे साहेबांचं खूप खूप आभार मानेल किंवा ऋण व्यक्त करेल की त्यांनी हा कार्यक्रम इथे आयोजित केला. कारण प्रत्येकाला निसर्गात जायला आवडतं, किंबहुना निसर्गच आपल्याला वाचवू शकतो हे पुढील पिढीसाठी आपण गृहीत धरायला हरकत नाही. कारण वेगवेगळे आजार, त्या आजारांपासून आपल्याला संरक्षण मिळावं आणि त्यातून नवीन पिढीला काहीतरी बोध घेता यावा या निमित्तानं आजचं हे शिबिर आपल्याला उपयुक्त ठरेल असं मला वाटतं. सर, मी आपला खूप खूप आभारी आहे. Thank you.
गाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून आलो आणि आवताडे सरांचं आणि तांबे सरांचं आभार मानतो, कारण या क्षणाची वाट मी बऱ्याच दिवसापासून पाहत होतो. गांडूळ खत प्रकल्प बऱ्याच ठिकाणी बघायला भेटतात, प्रशिक्षण प्रॅक्टिकली कुठं भेटत नाही. आवताडे सरांसोबत 12 एक वर्षापासून जो माझा कॉन्टॅक्ट आहे, त्यातून त्यांच्याकडून बरंचसं शिकण्यासारखं भेटलं. आणि यातून पहिले मी शेतीमध्ये स्लरीचा, जीवामृताचा वापर करतो. आता गांडूळ खताचा नवीन वापर करणं गरजेचं पण आहे आणि आपलं व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पण सुरुवात करणार आहे.
म्हणजे रॉ मटेरियल ना, कच्चं ना, म्हणजे मी काय करतो, माझे 4 गोठे टायप आहे, 4च. तिथं बेड कॉन्क्रीट केलेलं आहे, म्हणजे खडा येत नाही जास्त त्याच्यामध्ये, आणि मुक्त गोठ्याची पद्धत आहे, ते बरोबर मिक्स मिळतं मध्ये मला, म्हणजे खूप ओलं पण नाही आणि खूप हे पण नाही. आणि ते आणून टाकायचं, भरायचं, पाणी मारायचं 4 ते 5 दिवस, थंड झालं हात घालून पाहायचं, दुसऱ्याला नाही सांगायचं, आपणच टाका. तुम्ही बघितलं ना, मग मेलेले आहेत ना गांडूळ माझे भरपूर, म्हणजे असं होतं ते. आणि त्याच्यात निम्म बेड चांगलं आहे, पाणी बसतं त्याला, निम्म बेड गाड्यांनी पिचकारी मारली पण ती पूर्ण नाही ना, लगेच माझे हे नाही. म्हणजे आता माझ्याकडे गांडूळ भरपूर आहे, समजा मागच्या काढून मी टाकून देतो, तरी पण मला 15 दिवस उशिरा जर बेड मिळालं तर तो लॉसच आहे माझा.
नवीन उद्योजक.
तुम्ही वाढतात ना. मी सांगतो ना, 4 वर्षापासूनच माझं समस्या आहे त्याच्यावर. चांगलं जर खत तयार झालं तर हा वेस्ट 20% कमी मिळतो, आणि जर तयार नाही झालं तर 40% 50% वेस्टेज मिळतो, आणि याचं रिसायकलिंग पण होतं. आमचे पोरं सुद्धा घेतात हातात, लहान आले पोरं होते ना, ते पण
अर्थ म्हणते त्याला.
असं कर, ते पण उपलब्ध आहे. तर आस्तगावला कॅक्टस विलास डोंगरवाल आमचे जे गुरु होते तर त्यांनी केलेलं होतं. तर त्याच्या शेडची साईज घेतली मी आणि हे माती विटामध्ये बांधकाम तो सुद्धा एकदम.